चारचाकी गाडी पुढे घेत असताना गाडी रिव्हर्स झाली आणि त्यामुळे मागे येऊन पहिल्या मजल्यावरून ती गाडी थेट खाली कोसळल्याचा थरारक एक व्हिडिओ CCTVतून समोर आला आहे. सदरचा प्रकार हा पुणे शहरातील विमाननगर भागामध्ये शुभम अपार्टमेंट या ठिकाणी घडलेला आहे. या ठिकाणी पहिल्या मजल्यावरील पार्किंगमधील कार पुढं घेतली जात असताना ती पुढं घेण्याऐवजी चुकून मागे घेतली गेली आणि ती खाली पडली. आता जो आपण व्हिडिओ पाहत आहात तो CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला सदरच्या घटनेचा व्हिडिओ आहे. सुदैवाने यामध्ये कोणालाही गंभीर इजा झाली नाही. ही घटना विमाननगर परिसरातील शुभम अपार्टमेंट या ठिकाणी घडल्याची माहिती समोर आलेली आहे. पहिल्या मजल्यावरील पार्किंगमध्ये असलेली कार गाडी पुढे घ्यायची होती, मात्र रिव्हर्स गिअर पडल्याने गाडी अचानकपणे मागे आली आणि त्यानंतर त्या ठिकाणची भिंत तोडून ती गाडी सीधा इमारतीच्या खाली पडली. यावेळी गाडी खाली पडत असताना वाहनचा चालक होता त्याला जोरदार असा झटका बसल्याचीही माहिती समोर आलेली आहे. सध्याच्या व्हिडिओमधून सदर गाडी ही कशा प्रकारे मागे आली आणि ती गाडी खाली कोसळली हे आपल्याला दिसून येत आहे.